नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत आदिवासी विभागाच्या अंतर्गत 2023ला एक जाहिरात प्रकाशित झाली होती आदिवासी विभागाची. तर ती जाहिरात रद्द करण्यात आली. म्हणजे जे विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले होते त्यात सर्व विद्यार्थ्याची ॲप्लिकेशन रद्द करण्यात आले, संपूर्ण जाहिरातसुद्धा रद्द करण्यात आली होती. तर आता नव्याने जाहिरात प्रकाशित झाली, काही महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत. ते महत्त्वपूर्ण बदल, त्यानंतर आता नव्याने कोणकोणत्या विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहे, काय प्रोसेस असणार आहे, शेवटची तारीख काय असणार आहे, जागेमध्ये नेमका बदल काय झालेला आहे, अभ्यासक्रम काय असेल, या सर्व बाबीची इन्फॉर्मेशन किंवा या सर्व बाबीचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, आदिवासी विभागाच्या अंतर्गत ही नवीन जाहिरात प्रकाशित झाली. आदिवासी विभाग महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत 31 ऑक्टोबर 2022 नुसार विभागाचा सुधारित आकृतीबंध मंजूर झालेला आहे आणि त्यानुसार 100% काही पदभरती आहे तर ती पदभरती भरण्यासंदर्भातची मान्यता दिली होती. तर त्यामध्ये कोणकोणत्या पदासाठी म्हणजे वर्ग 3च्या आस्थापनेवरील वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधन सहाय्यक, उपलेखा, मुख्य लिपिक सहाय्यक, सांख्यिकी सहाय्यक, त्यानंतर आदिवासी विकास निरीक्षक, वरिष्ठ लिपिक, त्यानंतर कनिष्ठ शिक्षण विस्ताराधिकारी, त्यानंतर लघुटंकलेखन, गृहपाल, त्यानंतर अधीक्षक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, कॅमेरामॅन इत्यादी सर्व पदासंदर्भाची जाहिरात IBPS कंपनीच्या मार्फत प्रकाशित करण्यात आली होती. आता नव्याने ही जाहिरात प्रकाशित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा जो आहे तो जाहिरातीचा ड्राफ्ट आहे. लवकरच जाहिरात पब्लिश होईल, म्हणजेच तारीख या ठिकाणी तुम्हाला दिसेल, म्हणजे कोणत्या तारखेपासून तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे आणि कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे, ती इन्फॉर्मेशन तुम्हाला लवकरच जाहिरातीमध्ये त्या ठिकाणी प्रकाशित होईल. ही ड्राफ्ट आहे. आता ड्राफ्टमधल्या ज्या काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत म्हणजे कोणकोणत्या विद्यार्थ्यांचा फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट झालेला आहे, आता नव्याने कोणत्या विद्यार्थ्यांना फॉर्म फिलअप करण्याची संधी दिली जाणार आहे, तर ती माहिती या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी पहा, पहिलं पद आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, एसचा स्केल असेल तर एकूण जागा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकूण 7 जागा आहेत. तर या ठिकाणी जे रेड मार्क दिले म्हणजे SCBCच्या अंतर्गत हे जागा ॲड झालेल्या आहेत, राखीव पदे या ठिकाणी एक ॲड झाले, अशा प्रकारे जागेमध्ये बदल झालेला आहे. आणि ज्या ठिकाणी बदल नाही तर या ठिकाणी काहीच त्यांनी मार्क दिला नाही. त्यामुळे संशोधन सहाय्यक या पदासंदर्भातची ॲज it is जशा प्रकारे जुनी जाहिरात होती तर तशाच प्रकारे असेल. SCBCच्या अंतर्गत एकही वॅकन्सी या ठिकाणी रिक्त नाही किंवा तशा प्रकारची व्हॅकन्सी आली नाही. त्यानंतर मुख्य लेखापाल या पदासाठी SCBCच्या अंतर्गत एकूण 2 व्हॅकन्सी आहेत, एकूण 16 पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. त्यानंतर या ठिकाणी पहा, आदिवासी निरीक्षक या पदासंदर्भात सुद्धा पूर्वीच्या जाहिरातीमध्ये आणि आत्ताच्या जाहिरातीमध्ये काहीच बदल नाही. त्यानंतर वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक या पदासाठी सुद्धा या ठिकाणी कसल्याच प्रकारचा बदल नाही, फक्त त्या अंतर्गत त्यांनी अनाथ या प्रवर्गासाठी एक जागा संस्थात्मक दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, लघु टंकलेखन या पदासाठी सुद्धा इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 1, अनुसूचित जातीसाठी 1 अशा प्रकारे बदल झालेला आहे. त्यानंतर गृहपाल या पदासाठी या ठिकाणी पाहू शकता की इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी बदल करण्यात आला. त्यानंतर गृहपाल स्त्रीमध्ये या ठिकाणी पहा माजी सैनिकाची जागा राखीव पदामध्ये त्यांनी टाकलेली आहे. त्यानंतर अधीक्षक पुरुष असेल, त्यानंतर अधीक्षक स्त्री असेल. त्यानंतर ग्रंथपाल या पदासाठी या ठिकाणी पहा ग्रंथपाल या पदासाठी अनुसूचित जातीसाठी 2 जागा होत्या, सर्वसाधारण 1 आणि महिलांसाठी 1 अशा प्रकारे या ठिकाणी त्यांनी ॲड केले. एकूण 24 जागा असतील ग्रंथपाल या पदासाठी आदिवासी विभागाच्या अंतर्गत. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक असेल, त्यानंतर वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक असेल, त्यानंतर संशोधन सहाय्यक असेल. सविस्तर जाहिरात म्हणजे प्रत्येक पोस्टनुसार तुम्ही जाहिरात पाहू शकता. आता यामध्ये जे काही महत्त्वपूर्ण बदल आहेत म्हणजे कोणकोणत्या विद्यार्थ्यांना या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहे, तर त्या संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण सूचना होत्या त्या सर्व सूचना आपण या ठिकाणी समजून घेऊया. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, जे पात्रता असेल म्हणजे आता नव्याने जे विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करणार आहेत त्यांना पात्रतासुद्धा माहीत असणं गरजेचं आहे, कारण का की बरेचसे विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेले नाहीत. त्यामुळे जे नव्याने विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करतील तर ती सर्व पात्रता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. प्रत्येक पदासंदर्भाच्या पात्रता संदर्भाचा एक डिटेल्समध्ये आपण एक व्हिडिओ अपलोड करणार आहेत, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर निवड पद्धती असेल, त्यानंतर तुमचा जो अभ्यासक्रम असेल तर तो अभ्यासक्रम या ठिकाणी पाहू शकता की गृहपाल पुरुष या पदासाठी 50 प्रश्न, 50 50 50 म्हणजे प्रत्येक पदासाठी एकूण 12 संवर्गासाठी म्हणजे 1 ते 12 संवर्गापर्यंत प्रत्येक विषयामध्ये 50 गुण 50 गुण 50 गुण 50 गुण अशा प्रकारे तुमचे 200 गुणाची या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होईल. त्यानंतर लघु टंकलेखक, त्यानंतर उच्च श्रेणी लघु टंकलेखक, निम्नश्रेणी लघुलेखक या पदासाठी तुम्हाला 100 मार्काचा तुमचा या ठिकाणी 100 गुणासाठीचा पेपर असणार आहे. आता त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुमचं परीक्षा शुल्क किती असेल, 1000 रुपये असेल. त्यानंतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 900 रुपये फीस पेमेंट असेल. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करण्यासंदर्भाची तारीख लवकरच डिक्लेअर होईल, त्यावेळेसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ टाकून त्या ठिकाणी अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता सर्वात महत्त्वाचं आहे की मित्रांनो, जे विद्यार्थी यापूर्वी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेले आहेत तर त्यांना आता नव्याने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे का? मोस्ट IMP point आहे. आदिवासी विभाग विकास विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात 2023मध्ये ज्या उमेदवारांनी दिनांक 23/11/2024 रोजी ज्या पदाकरता अर्ज केला होता त्यानंतर सदर जाहिरात विभागामार्फत रद्द करण्यात आली. म्हणजे जर तुम्ही 2023मध्ये ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेला असेल तर ती जाहिरात आता रद्द करण्यात आलेली आहे. या पॉईंट त्यांनी एक सांगितलं आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, ज्या उमेदवारांनी विविध पदाकरता अर्ज केलेले असतील त्यांना शुल्क विभागामार्फत परत करण्यात येतील. म्हणजे तुम्ही यापूर्वी जर फॉर्म फिलअप केला असेल तर ती जाहिरात आता संपूर्ण विद्यार्थ्यासाठी SC असेल, ST असेल, OBC असेल, VJNT असेल, NTD असेल, सर्वच कास्ट कॅटेगरीसाठी म्हणजे संपूर्ण जाहिरात त्या ठिकाणी कॅन्सल करण्यात आली, रद्द करण्यात आली. आता ती जी पेमेंट आहे म्हणजे तुम्ही यापूर्वी जी पेमेंट भरलं होतं तर ते पेमेंट तुम्हाला रिफंड दिलं जाणार आहे. म्हणजे जे विद्यार्थी यापूर्वी फॉर्म फिलअप केलेत त्यांना पेमेंट रिफंड दिलं जाणार आहे. आणि तसेच ज्या उमेदवाराचे वय दिनांक 1/11/2023 रोजीपर्यंत ग्राह्य धरण्यात आले होते त्यांची संधी जाऊ नये म्हणून त्याच उमेदवारांना विभागामार्फत संधी देण्यात येणार आहे आणि नवीन उमेदवारांना 1/10/2024 रोजीचे वय ग्राह्य धरलं जाणार आहे. जर यापूर्वी जर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला असेल तर तुमचं फीस पेमेंट तुम्हाला विभागामार्फत रिफंड दिलं जाईल आणि परत तुम्हाला नव्याने अर्ज केला जाईल. जर तुमचं वय आता जास्त झालं असेल तर तुमची वयाची मर्यादा जी असेल तर ती 1/11/2023पर्यंत काउंट केलं जाईल, त्यावेळेस तुमचं वय मर्यादा त्या ठिकाणी काउंट केलं जाईल. आणि जे विद्यार्थी आता नव्याने अर्ज सादर करत आहेत तर त्या विद्यार्थ्यांचं जे वय असेल ते वयाचा क्रायटेरिया 1/10/2024 असेल. अशा प्रकारे मित्रांनो आदिवासी विभागाच्या अंतर्गत जी जाहिरात प्रकाशित झाली होती 2023ला तर ती संपूर्ण जाहिरात रद्द करण्यात आली. आता परत नव्याने त्या ठिकाणी जाहिरात येणार आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना आता नव्याने फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे. यापूर्वी जे तुम्ही पेमेंट केलं होतं ते पेमेंट तुम्हाला रिफंड मिळणार आहे. आणि त्यानंतर तुमचं जर आता जर वय झालं असेल तर तुम्ही जर यापूर्वी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला असेल तर तुमचं वय मर्यादा त्या ठिकाणी तुम्हाला 1/11/2023 रोजीचं ग्राह्य धरलं जाणार आहे. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. त्यासोबतच आपल्यासोबत जोडून राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच एक डिटेल्समध्ये पात्रता संदर्भाचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता लाईकसुद्धा करा. धन्यवाद. Thank you.